शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं आई साहेब जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं म्हणजे सातेवाडी तालुका खटाव जिल्हा सातारा यांचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानाचा क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आज या ठिकाणी क्वार्टर फायनल साठी एकूण गाड्या नऊ होत्या, त्यातली नऊ नंबर तासावरील गाडी पळवली नाही, त्यामुळे त्या गाडीला बक्षीस दिलं जाणार नाही. आजच्या या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचा आठ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आणि बाबल्या ते आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचे आठ नंबरचे मानकर ठरले. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं सातेवाडीकरांचं आणि त्या मैदानामधील क्वार्टर फायनलचा सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी जय अंबे माता प्रसन्न देवांश संतोष माळी पिंपळा भिवंडी यांचा फायटर आणि सर्जा ते आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचे सात नंबरचे मानकरी ठरले.
नुसतं नाव आहे ते फायटर आणि सर्जा. आवाज.
क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न श्री सोमेश्वर प्रसन्न पराग स्वप्नीलाचे दीपक शेठ साखरे मुरुम बारामतीकरांचा सुंदर आणि रुद्रा ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे सहा नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न लक्ष्मणराव फॅन्स क्लब बोंदवडे श्रीराम दूध डेअरी सातारा यांचा नंद्या आणि लक्ष्मणराव ते आजच्या या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न बाळूमामा प्रसन्न लखन rifle fans club zero zero बहात्तर फलटण यांचा लखन आणि बादशाह ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कुमारी स्पृहा संजय पवार अजय पवार सावकार सजा फॅन्स क्लब रेकरे बुद्रुक आणि निसर्ग गार्डन कात्रज पुणेकरांचा सुंदर आणि मल्हार ते आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न मोहित शेठ कापसे नाशिक पवन देवकर नाशिक यांचा वादळ वाडी आणि सम्राट ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकर ठरले. आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्कर प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे उरुळी देवाची यश बापू आंबेडकर वडकी पुणेकरांचा देवानी भोळा शंकर हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलच्या विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन. आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झाला महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा नऊ नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी कैलासवासी दशरथ तुकाराम कोळेकर कोळेकर बोरवे सातेवाडी या गाडीचा नववा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलासवासी पंढरीशेठ जगन फडके विगर पनवेल आणि शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा पक्षा पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडीकरांचा रोमान रोमान आणि पक्षाच्या या महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला आठ नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी आई भेकराई माता प्रसन्न शिव शंभू प्रसन्न अमित ढोळे आयुष दादा उमेश सेठ हरपळे रुपेश सेठ कुठे फुरसुंगी या गाडीचा आठवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली आई भेकराई माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित शेठ ढोरे आयुषदादा उमेश शेठ हरपाई रुपेश शेठ कुडे फुरसुंगी यांचा सरपंच पाहिला आणि सरपंच सोबत सूर्या फॅन्स क्लब पुसेसावळी आदरणीय सुरेश कदम साहेब पुसेसावळी यांचा सूर्या पाहिला. सूर्या आणि सरपंच आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं मैदान या मैदानातला सात नंबरचा मानकरी. सातवा क्रमांक भडकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई तुझाडे प्रसन्न आई निमजाई प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण या गाडीचा सातवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली अशोक मामा दगडे प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत हॉटेल महाराजा विकास शेठ राठोड पोरगाव तांडा अमर शेठ जाधव आदिलावर तामखडा सोनगाव यांचा चेंडू पाहिला. चेंडू आणि लक्षा आजच्या या सातेवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मान भडकवला. सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आहे तुझाने प्रसन्न हर्षल सेठ विलारे पप्पू सेठ गायकवाड रायगाव या गाडीचा सहावा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली आहे तुळजाभवानी प्रसन्न साई असता हर्षल शेठ विलारे पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजगुरे रायगाव यांचा वजीर पाहिला आणि त्याच्यासोबत चिरंजीव शरीर संग्रामसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजाबाय तेजाबाय आणि वजीरची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील सातेवाडी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भावे वाघोली कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण माजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली जय गणेश बैलगाडा संघटना पप्पू शेठ खांडेवरा चाकण बाजी शादूर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा वजीर पाहिला आणि वजीर सोबत कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर कैलासवासी संग्राम आणि बादल फॅन्स क्लब सासवड यांचा बादल पाहिला. बादल आणि वजीर आजच्या या महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला चार नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली जय हनुमान शौर्य शराशेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा बावड्या आणि त्याच्यासोबत आई जगदंब माता प्रसन्न कुमारी रूपश्री अर्जुन पठारे, धुराजी भाऊ खडके, छत्रपती संभाजीनगर यांचा हरण्या तेहतीस एकतीस पाला. हरण्या आणि बावड्या आजच्या या सातेवाडीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न पहलवान योगेश भगत शिरसुफळ, ऋषी भैया पारे, किरण सेडवात, लखन सेडवात शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि आई एकरा प्रसन्न राजेंद्र गावे भोपळी, भरत चव्हाण कुमटे यांचा लाडू ते आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. परवाची नवीन खरेदी ओम साईराम प्रसन्न पैलवान योगेश सेठ भगत शिरसुफळ, ऋषी भैया पारे, किरण सेठ वाघ, लखन सेठ वाघ शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर पाला आणि त्याच्यासोबत आई एकविरा प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपर्डी वाई, भरत सेठ चव्हाण कोणते धारनाथ नगर यांचा हिंद केसरी लाडू पाला. लाडू आणि सुंदर आजच्या या सातेवाडीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला दोन नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री भद्रामारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, सभापती सर्जेराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूर यांचा हिंद केसरी लखन पाला आणि लखन सोबत भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली, आरिफ पैलवान कळंबे आणि अख्तर पैलवान कडेपूर यांचं वादळ पाहिलं. वादळ आणि लखन आजच्या या सातेवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध यात्रेचं मैदान आई साहेब जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं जुनं पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकवला. ज्या बैलानं गेल्या वर्षी सुद्धा याच मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला होता आणि सलग दुसरं वर्ष दुसऱ्या वर्षी सुद्धा या मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला. असा तास क्रमांक आठ वर धावलेला आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट पनवेल या गाडीचा एक नंबर आला.
जेव्हा जेव्हा जोड एका जोट्यात आला तेव्हा तेव्हा इतिहास केला आणि आज इतिहास पुन्हा एकदा अधोरेखित केला. सुंदर अशी गाडी पळाली आणि एकविरा प्रसन्न अरुण सेठ पाटील, नाना प्रधान जगदीश कोळी, एकनाथ पाटील घोट यांचा छोटा सर्जा पाहिला आणि त्याच्यासोबत आदित्य डेव्हलपर्स आदित्य शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे यांचा व्हाईट टायगर चिक्या पाहिला. चिक्या आणि सर्जा आजच्या या सातेवाडीकरांच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडीकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.